सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर महाराष्ट्राच्या जनतेवर हा अन्याय आणि त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण तातडी लढाऊ हा निकाल येतोय राज्यसभा काय त्याचा टायमिंग आज नाही उद्या तो येणारच होता आणि साधारणपणे त्यांनी जे शिवसेनेबरोबर केलं तेच आदरणीय पवारसाहेबांच्या बाबतीत करतील त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काय आश्चर्य वाटत नाही ताई, ताई आ, एक तो देखे देखे तो निकाल लागला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं रक्ताचं नातं नव्हतं मात्र ते रक्ताचं नातं होतं ज्या हाताला तुम्ही राखी बांधली त्याच्याकडे आता पक्ष जातोय काय भावना आहे ठीक आहे माझ्या हा माझा राजकीय विषय हा माझा वैयक्तिक विषय नाही आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय जर पवार साहेब साठाव्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली पुन्हा करतील उमेदिनी पुन्हा करू त्याच्यात काय आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही पण ठीक आहे ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने ओरबाडून घेतलेला आहे ठीक आहे हरकत नाही सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहेत का कारण शिवसेनेची केस जवळपास वर्षभर झाला सुप्रीम कोर्टामध्ये आहे त्यांचा निकाल अजून लागलेला नाही म्हणून हा प्रश्न नाही नाही आमच्याकडून तर सुप्रीम कोर्टात आम्ही न्याय मागणारच खरोखर असं आहे का नाही त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता राज्यसभेच्या इलेक्शन साठी तीन नावं आणि तीन चिन्ह आम्हाला द्या असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे अर्थातच ते करू आम्ही कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालू आहे काय त्या सगळ्या उद्या कळेल ना थोडा पिक्चर तर थो बाकी आहे ना कल तर उद्या काय बातमी चालवणार सगळ्या सांगितल्या आम्ही दिल्लीत एकाच घरात राहतो काय खरं तर नाही आमच्याकडे जे राज्यसभेचे हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे मी पार्लमेंट मधून माझं भाषण करून दोन आज तीन चार बिल आम्ही पास केली ती करून घरी आले आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू है। ताई आहे वंदनाताई आहेत प्रकाश जावडेकरजी त्यांच्यासाठी त्यांचाही सेंड ऑफ आहे अनेक खासदार आहेत महाराष्ट्रातले जे आज इथे उपस्थित आहेत सगळ्यांशी बोलतायत कारण आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत आता आमच्या घरामध्ये आज पाहुणे आलेले आहेत त्याच्यामुळे पवार साहेब त्या सगळ्यांची बोलतो काही तुमची कायदेशीर बाजू भक्कम होती म्हणून वेळ लागला एवढा निकाल आता उत्तर तुम्हाला अदृश्य शक्तीलाच गटाकडून ता केलं आहे आमच्या वकिलांनी निवडणूक आयोगाने मान्य केला असं त्यांनी म्हटलेलं आहे कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत मत आहे की ही सगळी जे आहे यश हे अदृश्य शक्तीचं यश आहे काही पण अदृश्य शक्ती नेमकी कोणाची अजितदादांची आहे की मोदी आता ते तुम्ही ठरवा ना तुम्ही पत्रकार आहात ना त्याच्यामुळे ही शक्ती कोणाची आहे हे फार काय या देशात अवघड नाही आता सांगणार शक्ती वैयक्तिक आता ते अदृश्य शक्तीला विचारायला लागेल ताई सात आठ वेळा सुनावण्यात आल्या होत्या त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशन मध्ये उपस्थित असलेला बघा स्वतः नाही आदरणीय पवार साहेब पवार साहेब होते तुम्ही होता दरम्यान तुम्हाला काय वाटत वाटतं असं असं वाटत युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे पेपर सगळे पब्लिक डोमेन मध्ये अर्थातच अहो सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना ते कुणाच्या नावावर तुमच्या का तुमच्या वडिलांच्या तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं तुमच्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा ज्या माणसानी पक्ष स्थापन केला तर तो, तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला इलेक्शन कमिशन एक मिनिट मराठी झाले का सगळे मराठी प्रश्न काय पक्ष नावासाठी आणि काही फायनल निर्णय नाही नाही आता ऑर्डर दहा मिनिटांपूर्वी आली आहे आता दहा मिनिटांपूर्वीच ऑर्डर आली आहे चर्चा करू पुढची सगळी लढाई लोकसभा आणि सर्व जे काही असेल त्या स्टेटस होईल बघूया ना ते इलेक्शन कमिशनचं एकशे चाळीस आ, पानाची आहे ती ऑर्डर सगळी आम्हालाही वाचायला लागेल उद्या वाचायला लागेल बघूया ना काय काय होतं आहे अभिनंदन होत पवारांचं अर्थात दुसरं काय करणार त्याच्या बरोबर त्यांना सांगा का टू ब्रॅकेट अदृश्य शक्तीला आपण कॉम्प्लिमेंट करा एकतात त्यांना कशाला जी या अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखे तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एमएलए का नहीं हो सकता वो पार्टी का होना चाहिए और मेरे ख्याल से जो तो शिवसेना के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है तो कोई नया ऑर्डर नहीं वही सिर्फ नाम बदला है कंटेंट वही है अगर बतलाओ तो ये टाइमिंग जो है अभी चुनाव आने वाले वो राज्यसभा के अभी भी चुनाव है विप का मुद्दा जो हो था वो इम्पोर्टेंट नहीं अभी कहाँ विप का सवाल आता है उन्होंने नया नाम मांगा है मतलब तो वही वही का ना तो सवाल ही नहीं आता पैदा होता उसका कोई विप का इसमें ये कहा गया है कि राज्यसभा तो के लिए आप पक्ष अगर आप कहेंगे कि हम राज्यसभा का चुनाव कंटेस्ट नहीं, नहीं कर रहे हैं तो आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है अभी तो ऑर्डर आया है अभी देखेंगे ना जल्दी का जल्दबाजी किस बात की मैम कारण क्या मानती हैं आप इस फैसले का अदृश्य शक्ति आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग क्या लगता है ये फैसला किसकी वजह से आया है अदृश्य शक्ति लेकिन आपने मतलब डॉक्यूमेंट दिए थे एफिडेविट दिए दिए थे थे बिल्कुल एविडेंस वो तो, अभी तो, इस, इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है उसका नाम है शरद पवार बच्चा बच्चा इस देश में कश्मीर टू कन्याकुमारी किसी से भी पूछो एनसीपी किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा लेकिन ठीक है माहौल कुछ और है अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है ठीक है लड़ लेंगे यार कौन सी बड़ी बात है हम लोगों में जाएंगे ले, लेकिन आगे की क्या होगा नीतीस अरे अरे हाँ हाँ बिल्कुल कोर्ट सुप्रीम कोर्ट तो जाएंगी अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना सिंबल अभी जो चुनाव आयोग को जो ऑप्शन देने वाले तो वो कल दे देंगे कल तक उन्होंने टाइम दिया है कल तक तीन नाम और तीन सिंबल उनको देने तो वो कर देंगे कल वो नाम के बारे में कुछ सोचा है अभी करेंगे ना? कल के लिए तो कुछ रखो आज ये न्यूज करो कल के लिए तो रखेंगे कुछ अच्छा, शिवसेना के बाद हमने हमारे पार्टी तो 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 में आप कैसे देखते हैं चुनाव भी आने वाले हैं ये जिस ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है ये जो हो रहा है वो किसी के संविधान के लिए कि लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है आज बदला you know, हमारे हमारे व्यूज अलग हो सकते हैं। चर, लेकिन चर्चा तो होनी चाहिए और जिस तरह से आइस इनकम टैक्स सी बी और ईडी का यूज इस सरकार में हो रहा है देश है देश कश्मीर टू कन्याकुमारी पार्टियां तोड़ी जाती है फैमिलीज तोड़ी जाती है तो आइस इनकम टैक्स सी बी और ईडी ये होता है लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है इस देश में तो उसके खिलाफ लड़ना पड़ेगा के पास कानूनी रूप से चुनाव कोर्ट की अगर बात करें क्या विकल्प को बचता को नजर आ रहा नहीं नहीं हम तो कोर्ट जाएंगे हमारा पूरा विश्वास है हमको चीफ क्योंकि सर आ, ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है उनकी उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एम का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता पार्टी ऑर्गेनाइजेशन इज द स्ट्रेंथ तो अगर पार्टी ऑर्गेनाइजे तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही है ना तुम्हाला काय अपेक्षित आहे हे काय फार रॉकेट सायन्स नाहीये अदृश्य शक्ती आहेच ना अजून त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत नाही त्या याच्यात त्यांनी एक गोष्ट म्हटली आहे कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीत की दोन्ही फॅक्शन्सनी कॉन्स्टिट्यूशनचं पालन केलं नाही. इट वॉज सीन दॅट वाईल बोथ द रायवल फॅक्शन हॅड नो डिस्प्युट ऑन द पार्टी कॉन्स्टिट्यूशन बट दे वेर नॉट अदरिंग टू द सेम अँड दस दिस स्टेट फेल्ड टू गिव्ह एनी डिटर्मिन आता कसं आहे आता तसंच आहे ना शिवसेनेची ऑर्डर नाव फक्त बदललं शिवसेनेचं नाव काढलं आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव ठेवलं काही वेगळं नाही केलं काही पण पहिल्यांदा असं पाहायला मिळतंय शिवसेनेच्या ऑर्डर मध्ये नाही पाहायला मिळालं बसपाच्या ऑर्डर मध्ये नाही पाहायला मिळालं जनता पार्टीच्या इथे नाही पाहायला मिळालं की काही म्हणजे पाच आमदार आणि एक खासदार ज्यांनी दोघांनाही समर्थन दिलं